उत्कर्षा रिसॉर्टच्या कामगारांचा प्रामाणिकपणा समोर, ग्राहकांची हरवलेली अंगठी भेटताच मालकाकडे सुपूर्द. कर्जत कशेळे येथील उत्कर्षा रिसॉर्टवर नवी मुंबई येथील आलेल्या लोकांपैकी बिपिन गावंड ह्या व्यक्तीची 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी स्विमिंगमध्ये पोहताना हरवली. शर्थीच्या प्रयत्नानंतर सुद्धा अपयश आल्यानंतर ग्राहकाने परतीचा मार्ग स्वीकारला. मात्र ह्या रिसॉर्टचा कामगार राजू प्रजापती हा सोमवारी स्विमिंग पुलाची साफसफाई करताना फिल्टरच्या जालीत त्याला ही अंगठी आढळून आली. त्यानंतर त्याने क्षणाचाही विलंब न लावता उत्कर्षा रिसॉर्टचे मालक उदय पाटील यांच्याकडे आणून दिली. त्याप्रसंगी राज पाटील यांनी सदर व्यक्तीला संपर्क साधून अंगठी सापडल्याचे कळविले असता बिपिन गावंडे यांनी उत्कर्षा रिसॉर्टमध्ये येऊन अंगठी ताब्यात घेत राजू प्रजापती व रिसॉर्ट व्यवस्थापकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव बिपिन संजय गावंड, राहणार कळंबोली, नवी मुंबई येथे. आम्ही 28 जून 2025 रोजी उत्कर्ष रिसॉर्ट ला आम्ही पिकनिकसाठी सर्व मित्रमंडळी गेलो होतो. तिथे माझी सोन्याची रिंग स्विमिंग पूलमध्ये खेळताना पडली होती. 3-4 तास शोधूनसुद्धा भेटली नाही. शेवटी निघताना आम्ही रिसॉर्टच्या लोकांना आणि ओनरला सांगून निघालो की आमची गोल्ड रिंग पडली आहे. दुसऱ्याच दिवशी त्यांचा फोन आला की तुमची रिंग भेटली आहे आणि मला माझी रिंग त्यांनी माझ्या ताब्यात दिली. रिसॉर्टच्या ओनरचे आणि तिथल्या सहकार्य लोकांचे खूप खूप आभार. Thank you.